अखेरीस विद्यार्थी मित्रांनो, सी ई टीचा रिझल्ट आहे P C B P C M ग्रुपचा सी ई टी दोन हजार चोवीसचा निकाल अवेलेबल झालेला आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती या, सी ई टी सेल असं गुगल क्रोमवरती सर्च करा, पहिली वेबसाईट येईल त्यावरती जा. इथे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे. डायरेक्ट तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन या साईटवरती रीच करू शकता. तिथं गेल्यानंतर इथे बघू शकता तुमचा पी सी एम ग्रुप किंवा पी सी बी ग्रुप जो कुठला ग्रुप आहे त्या ग्रुपनुसार त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन I D, जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो, डेट ऑफ बर्थ तुमची आहे ती टाका आणि जे काही सिक्युरिटी पिन इथे जो दिलेला आहे ज्याला आपण कॅपचा म्हणतो तो वरती एंटर करा आणि डाउनलोड टॅबवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही सी ई टीचा रिझल्ट आहे तो तुम्हाला पाहता येणार आहे. आज सोळा जून रोजी सायंकाळी सहा वाजता निकाल येणार होता, पण साईटचा इश्यू असल्यामुळं हा रिझल्ट उशिरा आलेला आहे. तुम्ही चेक करत राहा. अजूनही साईटचा इश्यू असेल तर थोडाफार रिझल्ट डाउनलोड करायला वेळ लागू शकतो, पण रिझल्ट चेक करायची टॅब ओपन झालेली आहे. तुम्ही तुमचा डेटा फिल करा आणि रिझल्ट पाहता येतोय का पहा. रिझल्ट चेक करा, तुम्हाला किती गुण मिळालेत हे आम्हाला खाली कमेंटमध्ये करून सांगायला विसरू नका. आणि बाकी फार्मसी ॲडमिशन प्रोसेस सुरू झाल्यानंतर जे काही अपडेट आहेत ते आपल्या चॅनलवरती दिलंच जाईल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी तुमचे विद्यार्थी मित्र आहेत बारावीचे त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते त्यांचा सी ई टीचा रिझल्ट पाहू शकतील. धन्यवाद.